भारत आणि पाकिस्तानचे डीजीएमओमध्ये आज एकमेकांसोबत चर्चा होणार आहे. दुपारी बारा वाजता या दोन्ही देशांच्या अधिकाऱ्यांची ही चर्चा पार पडेल. पाकिस्तानसोबत सिंधू करार आणि व्यापार स्थगितच राहणार आहे. या चर्चेमध्ये पाकिस्तानशी दहशतवादाशिवाय इतर कोणत्याही विषयांवर चर्चा होणार नाही असं देखील स्पष्ट करण्यात आलंय. तर आज भारत आणि पाकिस्तानचे डीजीएमओ दुपारी बारा वाजता एकमेकांसोबत चर्चा करतील आणि या चर्चेदरम्यान केवळ पाकिस्तानातील दहशतवादा संदर्भातच चर्चा केली जाणार आहे, इतर कोणत्याही मुद्द्यांवर चर्चा केली जाणार नाहीये. सोबतच पाकिस्तानसोबत जो सिंधू करार आणि व्यापार करार जो रद्द करण्यात आलाय त्या संदर्भात देखील तो जो निर्णय होता तो देखील स्थगितच ठेवण्यात येणार आहे. भारत आणि पाकिस्तान दरम्यान शनिवारी युद्धविरामाची घोषणा झाली आहे. याचा तपशील पाकिस्तानकडून भारताच्या डीजीएमओ अर्थात Director General of Military Operations यांना देण्यात आलाय. हा कॉल प्रोटोकॉलनुसारच झालाय. यात महत्त्वाची भूमिका बजावणारे डीजीएमओ म्हणजे नेमकं कोण आहे पाहूयात. डीजीएमओ म्हणजे Director General of Military Operations. लष्करातील वरिष्ठ अधिकारी यामध्ये असतात. लष्करी कारवायांवर लक्ष ठेवणं आणि त्यावर नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी डीजीएमओवर असते. थेट भारतीय लष्कर प्रमुखांना अहवाल दिला जातो. युद्ध, शांती किंवा तणावाच्या परिस्थितीमध्ये रणनीतिक निर्णय घेतले जातात. तर डीजीएमओची जबाबदारी काय पाहूयात. लष्करी ऑपरेशनची आखणी आणि देखरेख करणं, सीमावर्ती तणाव नियंत्रणात ठेवणं आणि युद्धविराम व्यवस्थापन करणं. भारत पाकिस्तान डीजीएमओ हॉटलाईनद्वारे नियमित संवाद साधतात. तणाव वाढल्यास लष्करी मोर्चावर त्वरित संवाद साधला जातो. लष्करी कारवायांची तयारी आणि अंमलबजावणी यांचं निरीक्षण करण्याची जबाबदारी देखील डीजीएमओवर असते. सोबतच इतर संरक्षण शाखा आणि मंत्रालयासोबत समन्वय देखील डीजीएमओद्वारे ठेवला जातो.
Zee चोवीस तास.